नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. बघा, आज तुम्हाला तुळजापूरच्या भवानीचं 150 वर्षापूर्वीचं रहस्य सांगणार आहे. त्याबद्दल ते मंदिर कसं होतं, ऐतिहासिक फोटो पाहून तुम्ही म्हणाल उदो उदो नाव घेणार तुम्ही पण. तुम्हाला पण आश्चर्य होईल की 150 वर्षापूर्वी कुलस्वामिनी तुळजाभवानीचं कसं काय होतं. बघा, महाराष्ट्रातील एक प्रमुख शक्तिपीठापैकी एक आहे ते तुळजापूर हे येथील भवानी मंदिर. माहूरच्या रेणुका, कोल्हापूरच्या महालक्ष्मी आणि वणीच्या दुर्धर राक्षसाचा विजय. देवी भवानीने मधु कैटभ म्हशीच्या रूपातील राक्षस आणि कुकुर नावाच्या राक्षसांचा वध करून धर्म आणि शांतता प्रस्थापित केली. अशा अनेक आख्यायिका या मंदिरात जोडलेल्या आहेत. बघा, मूर्तीचं वैशिष्ट्य काय आहे कुलस्वामिनीचं तुळजापूरच्या देवीची स्वयंभू मूर्ती ग्रेनाईटची असून ती 3 फूट उंच आहे. 8 हातात शस्त्रे आहे आणि महिषासुरांचा वध करत असलेले दृश्य या चित्रामध्ये आपल्याला पाहताना दिसते आहे. हे सर्व वैशिष्ट्ये तुळजाभवानीचे आहे. नंतर बघा, धार्मिक वाचनालय वगैरे काय काय आहे. मंदिराच्या परिसरात श्री संत ज्ञानेश्वर आणि श्री तुकाराम यांच्या नावाने 2 धार्मिक वाचनालयसुद्धा, ग्रंथालयसुद्धा तिथे उपलब्ध आहे. आपल्याला आतासुद्धा त्या 150 वर्षपूर्वीची आहे. ते सर्व आपल्याला आतासुद्धा पाहायला मिळेल. तुळजापूर भवानी मातेचं हे सर्व रहस्य, धार्मिक वाचनालय वगैरे सर्व तिथे मिळेल. पवित्र तीर्थस्थाने वगैरे गोमुख तीर्थ, कालख, अमृतकुंड आणि देवीच्या गर्भगृहातून प्रवेशापूर्वी स्नानासाठी वापरली जाणारी तीर्थटाकी भाविकांसाठी पवित्र मानली जाते. तिथे अमृतकुंडसुद्धा आहे. देवीच्या गर्भगृहातून प्रवेशासाठी स्नानासाठी वापरली जाते. त्याला पवित्र मानले जाते भाविकांसाठी. तिथे गेल्यानंतर लोक त्या अमृतकुंडामध्ये अंघोळसुद्धा करतात. आणि बघा, ऐतिहासिक प्रवेशद्वार वगैरे. मंदिराचे एकूण ऐतिहासिक प्रवेशद्वार सरदार निंबाळकर दरवाजाचे मुख्य 3 दरवाजे आहे. सरदार निंबाळकर प्रवेशद्वार, राजा शहाजी महाद्वार आणि राजमाता जिजाऊ द्वार हे ऐतिहासिक व्यक्तीशी संबंधित आहे. हे सर्व तिन्ही पण दरवाजे ऐतिहासिक व्यक्तीशी जोडलेले आहे.
मुख्य मंदिरातील उपमंदिरे वगैरे, त्या मंदिरातली उपमंदिरे वगैरे कोणती काय आहे, त्यामध्ये सिद्धिविनायक, आदिशक्ती, मातंग देवी, अन्नपूर्णा देवी व दत्त मंदिर यासारखी अनेक उपमंदिरेसुद्धा आहे, जे धार्मिक महत्त्वसुद्धा वाढते आणि त्याला धर्मांनीसुद्धा मान्यता दिलेली आहे. हे सर्व आपल्याला तिथे गेल्यानंतर पाहायला मिळतं. हे सर्व 150 वर्षापूर्वीचं आहे. मंदिरे वगैरे, उपमंदिरे, ग्रंथालये सर्व माहिती. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.